छत्रपती संभाजी राजे यांची जयंती विचार प्रबोधनाने साजरी. बहुजन क्रांती मोर्चा, छत्रपती क्रांती सेना, भारत मुक्ती मोर्चा, छत्रपती संभाजी राजे जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित. छत्रपती संभाजी राजे चौक अजून ती रोड येथे भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, छत्रपती क्रांती सेना व छत्रपती संभाजी राजे जयंती उत्सव समितीच्या वतीने स्वराज्य रक्षक स्वातंत्र्यता वीर योद्धा छत्रपती संभाजी राजे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध संघटनेचे पदाधिकारी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुजन महापुरुषांच्या जयंती साजरा करूनच होणार नाही, तर त्यांच्या विचाराचा प्रचार व प्रसार निरंतर बहुजन विचारवंतांनी केला पाहिजे व ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्या स्वराज्याचे रक्षण छत्रपती संभाजी राजांनी शेवटच्या श्वासापर्यंत केले व त्यांचाच वारसा पुढे फुले, शाहू, आंबेडकरांनी एकशे आठ वर्षाचा संघर्ष करून पेशवाईने संपवलेली शिवशाही पुनर्स्थापना करून बहुजनांना त्यांचे हक्क अधिकार बहाल करण्यासाठी आपले आयुष्य खर्च केले. त्या महापुरुषांच्या विचारांना आज बहुजन समाजामध्ये घेऊन जाण्याचे काम करून त्या कामाच्या ताकदीवर बहुजन समाजाचे हक्क अधिकार वाचवण्यासाठी आपण कार्य केलं पाहिजे, तेव्हाच त्यांची जयंती साजरी होऊ शकेल, असे विचारवंतांनी आपल्या विचारातून मत व्यक्त केले. यावेळी छत्रपती जयंती उत्सव समितीच्या वतीने जयंती उत्सवावर डीजे, ढोल, ताशे व इतर खर्च टाळून गरीब व गरजूवंत विद्यार्थ्यांना पुस्तके, वह्या, कंपास, बॅग इत्यादी शालेय वास्तूचे वाटप सुद्धा करण्यात आले. तसेच नेर तालुक्यातून दहावीचा प्रथम ठरलेला गुणवंत विद्यार्थी प्रदीप ढोरे याचा सत्कार व नेर तालुक्यातील प्रतिष्ठित वकील माननीय रमेश जुंधरे साहेब यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैभव बगमारे यांनी केले, तर प्रास्ताविक दीपक शिंदे साहेब यांनी केले व आभार प्रदर्शन सुनील गवई यांनी केले. यावेळी कार्यक्रमाला सर्व संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी व नेर तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Wasim Baig, news twenty four, aapki awaz.